नाही.
मी काकाच्या वाडीचा रहिवासी महादेव लक्ष्मण सिद्ध. इथं आमचे मंगलमूर्ती गणेश मंडळ गणेश नगर इथे आम्ही रहिवासी असून या भागातील अ, द दवाखाना आपले सरकार दवाखान्यापासून जी लाईन येते ती लाईन वरचेवर लिकेज होते. त्या लिकेज ते त्या लाईनमध्ये कुठे नाही कुठे तर थोडं पाणी ग गटारीचं उकरंड्याचं पाणी मुरतं. त्या पाण्यापासून दूषित ह्या परिसर पूर्ण दूषित झा झालेला आहे. आम्ही वरचेवर ग्रामपंचायतला म्हणजे निवेदन दिलेलं आहे, त्यासनी सांगितलेलं आहे, तोंडी सांगितलेलं आहे. तिने येऊन पण ती लिकेज दोन तीन वेळ काढलेली आहेत, तरी पण ते काय लिकेज पूर्ण निघलेले नाहीत किंवा काय तर प्रॉब्लेम थोडा झालेला आहे. त्यामुळं ते काल पण आलते सगळे सरपंच सदस्य बॉडी पूर्ण आलते, त्यांनी पूर्ण चेक केलं. पूर्ण चेक करून त्यांनी उद्या येऊन आम्ही अं, आणि पाणी चेक करतो असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तरी पण ह्या दोन्ही गल्लीतनी आत्ता सहा ते सात पेशंट कावीळचे आहेत आणि दोन पेशंट मयत झालेले आहेत. एक नेमिष्टे ते बागणेचे रहिवासी आहेत, पण इथं प्रॉपर आता इथं घर बांधून इथं राहिलेले आहेत. तसेच इथे एक ज्योतिराम म्हणून एक अ, परगावहून इथं राहायला भाड्यानं भाडेकरू आलेला होता, त्याचा मुलगाही मयत झालेला आहे कावीळमुळे. तर आता इथं बरेचसे पेशंट वाढायला लागलेले आहेत. सरकार दवाखान्यातली माणसंही रोज येऊन चेक करतात, रिपोर्ट नेतात. त्यांनी येऊन शान त्यांचं पण सहकार्य चांगलं चाललेलं आहे. तरी पण कावीळ ह्या भागातली नियंत्रणात येणं झाले आहे, कारण पाणी जे येतं आहे ते नदीपासून येऊन दे किंवा जल आपल्या जलस्वराच्या लाईनमधनं येऊन दे, त्या दोन्हीमधनंही पाणी पूर्ण दूषित यायला लागलेलं आहे. त्या दूषित पाण्याचा हा प्रभाव आहे, दुसरा काही नाही. फक्त ही अ, ग्रामपंचायत असून दे, शासन असून दे किंवा इतर काही गोष्टी असून या सर्वांनी ह्या पाण्याचा एवढा बंदोबस्त करून सर्व नागरिकांनी चांगलं स्वच्छ पाणी मिळावं ही आमची एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाही. आणि ह्या कावीळ हा जे काय राक्षस ह्या काकाच्या वाडीत हा शिरलेला आहे किंवा ह्या बागणी परिसरात शिरलेला आहे, हा शासनाने ह्या आपल्या सर्वसामान्य माणसाने ह्याला बाहेर हाकलून दिला पाहिजे.
गाव सांगायचं.
गाव बागणी काकाजीवाडी. <clears throat> तर मागील चार पाच दिवसापासून पाणी दूषित असल्यामुळे इथं कावीची लागवण झाली. त्यात मी पण एक कावीचा शिकारी झालो आहे. <clears throat> सात दिवस झाले ट्रीटमेंट चालू आहे खाजगी रुग्णालयात. दररोजचे सलाईन वगैरे लावणे चालू आहे. तर परवा चेक केली तर कावे पाचवरती होती. आज परत चेकिंगला दिलेले. हां, आसपासमध्ये पेशंट पण दगावले आहेत. <clears throat> दोन पेशंट दगावले आहेत कावेळीमुळे.
यामुळे प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावे आणि पाणी वगैरे ह्या सुविधावरती लक्ष द्यावे.
माझं नाव यश संभाजी आडिसरे. मी बागणी काकाजीवाडी इथं राहतोय. मला एक पाच दिवस झालं कावळीची लक्षणं आहेत आणि कावीळ आहेच मला. आणि पी एस पाटील यांच्या दवाखान्यात मी ॲडमिट होतो. परत मग इथं पाण्याचं काहीतरी लिकेज झालेलं, त्यामुळे सगळीकडे कावेळी पसरल्या आणि याच्यावर प्रशासनानं काहीतरी लवकर विचार करावा ही आमची इच्छा आहे एवढंच. आणि इथं आमच्या घरापाशी भरपूर असे पेशंट आहेत.
हां हॅलो, आनंदी संजय डाळे, काकाचीवाडी, बागणी, डाळे प्लॉटमध्ये पाणी आमच्यात चांगलं येत नाही. आमची नात आजारी आहे. ती तुम्ही स्वतःचं पाणी असताना आम्ही पाणी विकत घेऊन पितोय. मग तुम्ही सगळ्यांनी आमची दखल घ्यावी.
नमस्कार, मी बागणी गावचा जगदीश माळी, माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ता. गेले आठ दहा दिवस गावामध्ये कावीळ साथ जोरात फैलाव झालेला आहे. या कावीळ साथीला गावामध्ये मेन लाईन जी आहे जलस्वराज्य योजनेची, ते मेन लाईनला लिकेज झालेलं आहे आणि त्या मेन लिकेज लाईनमधूनच हा दूषित पाणी पुरवठा होत आहे. या दूषित पाणी पुरवठा झाल्यामध्ये झाल्यामुळे गावात कावीळची साथ झालेली आहे आणि ही कावीळची साथ कोणत्याही गावात बागणी आणि बागणीच्या परिसरामध्ये कोणत्याही गावात कावीळची साथ नाही, ती बागणीमध्येच फक्त झालेली आहे. तसेच या कावीळ साथीला आरोग्य के प्राथमिक आरोग्य केंद्र बागणी यांनी दक्षता घ्यायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. बागणी ग्रामपंचायतने गेले सहा महिने आमच्या गावातील एक महादेव गुणवंत बामणे यांच्या घरामध्ये जो पाणी पुरवठा होतो तो गेले सहा महिने दूषित पाणी पुरवठा होतोय. त्यांच्या काय त्याही बाबीकडे या बागणी ग्रामपंचायतने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि योग्य प्रमाणात महत्त्वाची बाब की बागणी ग्रामपंचायतनं बा जे जलस्वराज्य योजनेचं पाणी फिल्टर हाऊस जे आहे ते मोटर बंद असल्यामुळे पाणी फिल्टरच होत नाही. तर या सगळ्या बाबीला जर कोण मुख्य जबाबदार असेल तर बागणी ग्रामपंचायत ही जबाबदार आहे.
मी प्राथमिक आरोग्य केंद्र बागणी येथील मेडिकल ऑफिसर वैद्यकीय अधिकारी आहे. आम्हाला ज्यावेळी कावीळची साथ आहे किंवा पसरत आहे असं लोकांकडून कळलं त्यावेळीच आम्ही लगेच सर्वे चालू केला. पाण्याची तपासणी पण करू म्हणजे पाठवलेला आहे. आता त्याच्या रिपोर्टनुसार जरी लोक सांगत असेल की एवढे पेशंट सापडत आहेत, पण आम्हाला रिपोर्टनुसार एक बारा पेशंट सापडलेले आहे, तर त्यातले नऊ पेशंट क्युअर पण झालेले आहेत. तर तीन पेशंट जे हायर होते त्यांना आम्ही पुढे रेफर केलेलं आहे. आमची मॅनेजमेंट आम्ही कुठे लिकेज आहे का, जिथं लिकेज आहे तिथं ग्रामपंचायतीला कळवलेलं आहे की ते लिकेज दुरुस्त व्हावे म्हणून. तर बाकीचे आम्ही आणि जे उठवलेलं गेले की कावीळमुळं डेथ झाली, तर असं जी डेथ झाली तर ते लेप्टो म्हणून एक डिसीज आहे, लेप्टोस्पायरोसिसमुळं डेथ झालेली आहे. बाकी त्याच्या मागं कावीळमुळं जे तुम्हाला दोन तीन कळलेलं आहे, तर अशी फक्त एक डेथ झाली, ती तिचा मेन कॉज आहे लेप्टोस्पायरोसिस.
त्यामुळं कावीळमुळे डेथ झाली असं अजून तरी एकही पेशंट आम्हाला, म्हणजे आम्ही जेवढं चेक केलं, जरी रिपोर्टमध्ये दिसत असेल तरी आम्ही त्याच्या बाकीच्या टेस्ट इथं करून घेतल्या आणि त्या आम्हाला विदिन लिमिट भेटलेल्या आहेत. म्हणजे त्याला आपण कावीळ हे असं नाही लगेच लावू शकत. जर समजा तो दारू पितोय खूप दिवसापासून, एक दोन वर्ष झालं दारू पितोय आणि त्यांचे लिव्हर एन्झाईम वाढले तर ते नॉर्मल आहे, ते संसर्गजन्य त्याला आम्ही पकडू शकत नाही किंवा पकडणार नाही.
मग पुढचे प्रिकॉशन काय घेतले तुम्ही?
आता आम्ही सांगितलेलं आहे की ग्रामपंचायतीला जे काही त्यांचं वॉटरचं फिल्ट्रेशन आहे तर ते आम्ही स्वच्छता वगैरे सगळं त्यांना राबव राबवायला सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे पावडर टाकतात तर त्याचं थोडंसं प्रमाण वाढवलं आहे. जर तो कॉज असेल तर तेवढं भरून यावं. आणि बाकी रिक्षा वगैरे फिरवलेलं की पाणी उकळून घ्या आणि जे काही फॉलो करता येईल कंटॅमिनेटेड फूड किंवा बाहेरचं अवॉइड करा म्हणून सांगितलं.